हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज अर्जुन तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाहीयेत, कारण की आजचा जो व्हिडिओ आहे तर तो तुमच्या कमेंटवरून बनवलेला आहे आणि मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की तुझं hair care routine, skin care routine share कर. तर आज म्हटलं आज मला सुट्टी आहे क्लिनिकला, तर आज हा व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करावा असा मी विचार केलेला आहे. तर चला, skin care, hair care, body care आणि सोबतच थोडंसं डाएट वगैरे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही अर्जुनला मिस करताय तर अर्जुन हे बघा इथं बसलेले आहेत फोन पाहत. अर्जुन हाय करा. <laughs> तुमची मॉर्निंग ड्रिंक इथं तयार आहे आणि हे आहे आवळा ज्यूस. आणि सध्या मी आवळा ज्यूस जे आहे ना तर हे डाबरचं यूज करत आहे, ते खूप छान आहे. तर मॉर्निंग ड्रिंक जी आहे ती आमची आवळा ज्यूस असते, कधी कधी चेंज होतं बीटरूटचा ज्यूस वगैरे वगैरे. तर चला मी हे अर्जुनला पण देते. आणि रोज ज्यूस पिताना रिॲक्शन मात्र हे अशाच असतात, <laughs> जबरदस्ती पाजवावं लागतं, घाण तोंड करतात बघा एकदम. <laughs> पण नाही गाईज, केसांसाठी विचार करताय तर प्यायलाच पाहिजे आणि स्किनसाठी सुद्धा. तर ते ड्रिंकच्या नंतर असती एक ड्रायफ्रूटची वाटी, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत आणि सोबतच आवळा सुपारी पण. तर आता मी हे खाते आणि त्यानंतर मग आपण स्टार्ट करूया केसांचं वगैरे रेमेडीज सगळं सगळं. संडे असलं ना की एकदम निवांत चालू असतं, त्यामुळेच वेळ मिळतो की आपलं काय body care, skin care, hair care असं आपण करू शकतो. तर आज मी करणार आहे माझ्या केसांसाठी नेहमी रेमेडीज काही काही वेगळ्या असतात, पण यावेळेस या संडेला मी करते आहे अद्रकवाली रेसिपी, रेसिपी नाही रेमेडीज सॉरी. तर अद्रक जे आहे ना ह्याचा ज्यूस आपण केसांवरती लावणार आहोत. तर चला आपण ही प्रोसिजर स्टार्ट करूया. तर हे अद्रक आहे ना पूर्ण असं खिसून घ्यायचं आहे, याचा ज्यूस काढायचा आहे आपल्याला. आणि आता मी जवळजवळ एवढं घेतलं आमच्या दोघांसाठी अद्रक, ह्याच्यापेक्षा कमी पण घेऊ शकता जर एकासाठी यूज करताय तर. हे अद्रकचा ज्यूस मी काढून घेतलेला आहे. आता हा आपल्याला केसांवरती अप्लाय करायचा आहे. जर तुम्ही फर्स्ट टाइम यूज करताय तर थोडंसं पॅच टेस्ट करून पहा आणि त्यामध्ये थोडंसं कोकोनट ऑइल नक्की मिक्स करा. फक्त आपल्याला हे जे आहे ना स्काल्पवरती अप्लाय करायचं आहे. जिथे जिथे तुम्हाला केस थोडेसे थिन वाटतायत, केस गळती वाटते, तर त्यासाठी हे युजफुल आहे. तर नक्की ट्राय करा. आठवड्यातून दोन वेळेस एक वेळेस तुम्ही यूज करू शकता. स्काल्पवरती अद्रकचा ज्यूस लावून घेतलेला आहे आणि खाली जे आहे ना केसांना बघा मी हे ऑलिव्ह ऑइल यूज करते, तर हे खूप बेस्ट आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. याला आता आपल्याला असंच अर्धा तास आपल्या केसांवरती ठेवायचं आहे, then आपल्याला Hair वॉश करायचं आहे. हे केसांवरती आहे तीस मिनिट, तोपर्यंत मी माझ्या फेसचे जे आहेत ना हेअर्स रिमूव्ह करून घेते. आणि ते केस रिमूव्ह केल्यानंतर ना आपली स्किन इतकी एकदम इव्हन दिसते. सगळ्यात पहिले मी ॲलोवेरा जेल लावून घेणार आहे आणि फेशियल हेअरसाठी रिमूव्ह करण्यासाठी मी हे वाला लेझ रेझर यूज करते, सॉरी हे वाले रेझर यूज करते. तर सगळ्यात पहिले ॲलोवेरा जेल लावून घ्यायचा आहे आणि तुम्ही फर्स्ट टाइम करताय तर थोडंसं काळजी करून करा. हे असं या डायरेक्शनने आपल्याला पूर्ण हेअर्स जे आहेत ते रिमूव्ह करायचे आहेत. हे बघा.
हे सगळे असे केस रिमूव्ह झाले की स्किन एकदम प्लेन दिसायला लागते. हे दर आठवड्याला तर मी काही करत नाही, पण जेव्हा जेव्हा मला खूप जास्त वेळ असतो आणि Hair ग्रोथ झालेली असते तर तेव्हा मी असं फेशियल Hair रिमूव्ह करून घेते. आणि आता लग्नाचा सीझन पण आहे, तर जेव्हा तुम्ही मेकअप करताय ना तर एकदा हे फेशियल Hair रिमूव्ह करून नंतर मेकअप करून पहा, एकदम मेक्स एकदम प्लेन मेकअप दिसतो.
बघा, एका वाटीमध्ये मी कॉफी घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं कोकोनट ऑइल मिक्स करणार आहे आणि हे आपण ॲज अ स्क्रब म्हणून यूज करणार आहेत.
आंघोळ झालेली आहे माझी आणि जे की मी दाखवली तुम्हाला कॉफीची पेस्ट बनवली होती त्याने मी फुल बॉडी माझं स्क्रब करून घेतला आहे. तर असं वीकली एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तुम्ही एक्सफोलिएट करू शकता बॉडीला. आणि त्यानंतर बघा Hair वॉश पण केलेला आहे आणि खाली बघा ऑलिव्ह ऑइल लावल्यामुळे खरंच खूप छान केस होतात. आता मी अजून विंचरले नाही. तर Hair वॉश केला शॅम्पूनी आणि शॅम्पूसाठी मी वेगवेगळे शॅम्पू यूज करते. सध्या माझं थोडंसं मला डॅन्ड्रफ वाटत होता म्हणून मी अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू यूज केलेला आहे आणि त्यावरती मी यूज करते, एकच असतं माझं कंडिशनर लोरियलचं. तर जे काही प्रोडक्ट्स आहेत, जे काही मी काय काय केले ते खाली टॅग करून देते मी, तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही तसं घेऊ शकता. तर कंडिशनर कंपल्सरी यूज करा जेव्हा तुम्ही Hair वॉश करता त्याच्यानंतर, कारण की जे आपले खालचे केस असतात ना ते डॅमेज होतात, तर त्यासाठी कंडिशनर is must. तर आता कंडिशनर झालंय, थोडेसे माझे केस ओले आहेत, आता याच्यावरती आपण सीरम लावणार आहोत. तर मी दाखवते कुठलं सीरम यूज करते. तर माझ्याकडं जे सीरम आहे हेअरचं तर ते हे वाला आहे, स्ट्रिक्सचं. तर हे वाला सीरम ना म्हणजे शाईन येते केसांवरती, त्यामुळे मी यूज करते. तर काही ड्रॉप्स असे घ्यायचे आहेत आपल्याला आणि then फक्त हे ना आपल्या खालच्या लेंथवरती अप्लाय करायचं आहे. हे असं स्मेल तर खूप छान येतो याचा आणि तुम्ही कुठलाही यूज करू शकता जे सीरम तुम्हाला सूट होईल ते. हे पण छान आहे जर शाईनसाठी करताय. जर फ्रीझीनेससाठी वगैरे पण सीरम असतात तर तुम्ही त्याच्यावरती रीड करून घेऊ शकता की कुठलं घ्यायला पाहिजे. लॉरियलचं पण छान आहे, ते पण ट्राय करू शकता. तर असं सीरम मस्त असं लावून घ्यायचं केसांना आणि बघा लावल्यानंतर शाईन जी आहे ना तो खूप भारी दिसतात केस. आणि मेन म्हणजे स्मेल खूप भारी येतो, मला स्मेल खूप आवडतो याचा. आणखी एक गोष्ट, ज्या लोकांना सीरम नाही लावायचे, सीरम तर यूज करू शकता, सोबतच ना खूप जास्त जर तुमचे फ्रीझी Hair असतील किंवा ड्राय वाटत असतील तुम्हाला तर हेअरचं मॉइश्चरायझर सुद्धा मिळतं, तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. ते क्रीम फॉर्ममध्ये असतं, जेव्हा तुम्ही Hair वॉश करता तर त्याच्यानंतर सीरमच्या ऐवजी तुम्ही ते मॉइश्चरायझर यूज करू शकता. फेसला तर मी फेस मास्क वगैरे लावणारच आहे, पण मी असा विचार केला की फेस मास्क लावल्यानंतर निवांत मला झोपता येईल किंवा फेस शीट जे काही मी वापरेल ते, तर निवांत मला झोप घेता येईल, मग नंतर दुसरी कामं करू नाही वाटणार. त्यासाठी आधीच मी आता हे नेल पेंट माझं जे आहे ना ते रिमूव्ह करून घेते, थोडं थोडंसं राहिलेलं आहे ते खूप घाण दिसतं, तर ते रिमूव्ह करून आपण दुसरं वालं नेल पेंट लावून घेऊया. खूप जास्त दिवस नेल पेंट हातावरती ठेवायचं नाही, त्याला रिमूव्ह करून टाकायचं, ते आपल्या नेल्सला डॅमेज करायला लागतं. नेहमी ना मला नेल पेंट लावताना खूप जास्त कन्फ्युजन होतं की कुठला कलर लावू वगैरे वगैरे, चूज करणं मला खूप जास्त अवघड जातं. हे वाला ट्राय करते, म्हणजे आधी पण एकदा लावलं होतं मी, मला आवडलेलं, तर म्हणलं आज परत लावूया. आणि हे मी घेतलं होतं झुडिओमधून.
निघत का नाहीये? ती कधी ना आपल्याला वाटतं की असे शेड नाही छान दिसणार, पण असं कधीतरी लावायला छान वाटतात, तर नक्की ट्राय करा असेवाले पण शेड्स. आणि हे नेल पेंट असं काहीसं दिसत आहे, हे बघा. अंघोळ झाल्यानंतर डेली, आता हे काही वीकली Routine मध्ये नाही, तर हे डेलीचं आहे, तर ते पण सांगते मी. अंघोळ झाल्यानंतर लगेच जेव्हा आपली स्किन थोडीशी वेट असते, म्हणजे थोडंसं ओलसरपणा असतो त्यावरती, तर तेव्हाच मी लगेच बॉडी लोशन यूज करते. आणि याने ना म्हणजे एकदम स्किन मला सॉफ्ट वाटते. म्हणजे सध्या तरी मी वॅसलीनचं यूज करते, तुम्ही कुठल्याही ब्रँडचं यूज करू शकता. अंघोळ झाल्यानंतर लगेच पूर्ण बॉडीवरती मस्त असं बॉडी लोशन अप्लाय करायचं. सोबतच हे आहे निव्याचं अंडरआर्म रोलर. तर हे रोलर मी खूप दिवसापासून यूज करते, म्हणजे असे बरेचसे माझे संपले आणि मी परत हेच घेत राहते. निव्याचं मला बेस्ट वाटतं. तर आंघोळीच्या नंतर लगेच तुम्ही हे यूज करायचं आहे अंडरआर्मसाठी. आणि ना स्वेटिंगसुद्धा खूप जास्त कमी होते, म्हणजे अंडरआर्म ओडरचा जो ज्यांना प्रॉब्लेम आहे ना, तर त्यांनी तर हे नक्की यूज करा आणि बेस्ट आहे हे. आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि लगेच आंघोळ केल्याच्या नंतर हे यूज करायचं, बॉडीला बॉडी लोशन लावायचं, अंडरआर्मसाठी अंडरआर्म रोलर यूज करायचं. आणि परत तुम्ही स्प्रे वगैरे पण, म्हणजे जे हे असतात बॉडी स्प्रे वगैरे, ते पण यूज करू शकता. पण माझं असं सजेशन आहे की बॉडी स्प्रे असला तरी मी तरी माझ्या कपड्यांवरतीच मारते. अंडरआर्म्स ब्लॅक होण्याचे चान्सेस असतात, तर अंडरआर्म्सवरती तरी नका यूज करू. तर मी अंघोळ करतानाच माझं फेस वॉश केलेलं होतं. फेस वॉशमध्ये मी सिम्पलचं फेस वॉश यूज केले, ते पण मी टॅग करून देते, तुम्हाला परचेस करायचं असेल तर. ते ऑल स्किन टाईपसाठी आहे. आणि तर फेस वॉश झालेला आहे. आणि आज लास्ट वीकमध्येच मी होममेड रे रेमेडी तयार करून पॅक तयार करून लावला होता. तर यावेळेस विचार केला की काही पॅक वगैरे नको लावायला, आणि लास्ट टाइमच मी स्क्रब केलं होतं, तर त्यामुळे ह्यावेळेस फक्त मी ना हे Sheet mask जे आहे ते यूज करणार आहे. हे Sheet mask मी मला वाटतं हां डीमार्टमधून घेऊन आले होते. तर डीमार्टमध्ये कधी गेलात तर तुम्ही परचेस करू शकता किंवा ऑनलाईनही तुम्हाला मिळून जातील वेगवेगळ्या प्रकारचे. आता सध्या माझं आहे मॉइश्चरायझिंग, आता विंटर आहे तर मॉइश्चरायझिंगवाला मी नरिशिंग आणि मॉइश्चरायझिंगवाला घेतलं होतं. तर आता हे मी मास्क यूज करते, माझ्या फेसवरती लावते आणि एक छान अशी झोप घेणार आहे मी. आता हे मास्क लावायला मला तर खूप जास्त आवडतात माहिती का, इतकं भारी वाटतं हे लावल्यानंतर. बऱ्याचदा तुम्ही असंही करू शकता की बॉडीवर म्हणजे सॉरी फेसचं तुमचं स्क्रब केलं तुम्ही, माइल्ड एकदम स्क्रब यूज करायचा आहे त्याच्यासाठी, तर तुम्ही मला वाटते होममेडपेक्षा ना जे मार्केटमध्ये मिळतात ते वाले यूज करा स्क्रब. स्क्रब करायचं छान असं, मग हे शीट लावायचं आपल्या फेसवरती. स्ट्रगल is real, निघतच नाहीये. हां, असं आपल्या फेसवरती व्यवस्थित अरेंज करून, आता माझा फेस छोटा आहे आणि हे फेस मास्क खूप मोठा आहे. <laughs> मी असं ह्याला व्यवस्थित अरेंज करते. हो हो इतकं थंड लागत आहे, खूप भारी वाटत आहे.
पूर्ण मॉइश्चरायझिंग आहे आणि काही तुमची स्किन ड्राय वगैरे होणार नाही. आणि हा जे जेल आहे ना हे थोडंसं नेकवरती वगैरे पण अप्लाय करून घ्यायचं आपण. हे जे पॅक आहे ना याच्या हे पण फेकून नाही द्यायचं, याच्यामध्ये खूप जास्त जेल असतं गाईज. तुम्ही कधी आणलात आणि हे काढून फेकून देऊ नका. याच्यामध्ये बघा खूप खूप म्हणजे एक वेळेस तुम्ही फेसला दुसऱ्याच्या लावू शकता एवढं जास्त याच्यामध्ये जेल असतं. तर हे मी थोडंसं माझ्या हातावरती पण अप्लाय करून घेते, कारण की मॉइश्चरायझिंग आहे तर हाताला सुद्धा आपल्या छान मऊ बनवेल. तर गाईज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत फक्त माझं या वीकचं Routine शेअर केलेलं आहे. म्हणजे ह्या वेळेस मी ह्या वीकमध्ये माझ्या केसांसाठी मी काय केलं, माझ्या बॉडीसाठी मी काय केलं, माझ्या फेससाठी मी काय केलं, तर हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. प्रॉपर असं एकच Routine माझं नसतं, प्रत्येक वीकला मी चेंज करते. जसं की मी बोलले मागच्या वीकमध्ये मी होममेड जे काही मी पॅक बनवला होता तो अप्लाय केलेला होता मी, आणि सोबतच मागच्या वीकमध्येच मी हे पण केलं होतं, स्क्रब पण केलं होतं थोडंसं. मी स्क्रब जनरली जास्त नाही करत, कधीतरी करते, त्यामुळं मी ह्या मंथमध्ये नाही, सॉरी ह्या वीकमध्ये नाही केले. आता फक्त माझ्या स्किनला नरिशिंगची गरज होती आणि त्यामुळे फक्त आणि फक्त मी असं हे Sheet mask लावलेलं आहे आणि मला खूप छान बेटर फील होत आहे. तर तुम्ही पण असं छोट्या छोट्या गोष्टी करून बघा आणि खूप छान वाटतं आपल्यालाही, एक काम करायलाही एनर्जी येते, सोबत सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह वाटतात आपल्याला. सोबत हे शेअर केलं, ह्या वीकचं माझं हे Routine होतं. तर बघूया तुम्हाला हा व्हिडिओ छोटासा मी ट्राय केलाय फर्स्ट टाइम, ह्यापेक्षा बेटर आणखीन बनवता येईल तर मी ट्राय करेन नेक्स्ट वीकमध्ये काय करते वगैरे तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी वीकेंडला. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या ज्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या त्या एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला अनुभव कसा आला माझ्यासोबत शेअर करा नक्की. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर. मी आता झोप घेते छान. <laughs>